अरे शिवलाल, हाय का रे घरी?
सकाळी सकाळी मोतीराम काकाचा आवाज. आलो, आलो. अरे काय म्हणता हो मोतीराम काका?
चाल ना, आपल्याला ते वावरात जावं लागेल ना, चाल ना, झाला ना टाइम. तू तर म्हणे सकाळी जात असतो म्हणे ना, चाल ना मग.
यांना आता वावराकडे लक्ष टाकायला सुरुवात केली वाटते बुवा. आपली गोची करते काय? हो, बस झालंच. चला आता राऊंड मारून येत आहेत तिकडून, दुपारी घरी येतात जेवायला वाटल्यास.
जेवायला घरी घरी काही नाही, वाटल्यास इकडे 10-15 मिनिटं लागले चल लागू दे. डब्बा गिब्बा घे सोबत, डब्बा घे, तिकडे विहिरीजवळ जेवता येते. आता गेले की आता संध्याकाळपर्यंत काही घरी यायचं नाही आता, कारण की आपल्याला ते धुरे सगळे साफ करायचे आहे बरं.
बापरे, आता धुऱ्याच्या कामाला लावते का हे? मस्त आतापर्यंत मजा केली म्या. काय मस्त आपलं पाईप पाणी लावून द्यायचं आणि झालं, मस्त बसायचं. हे आता धुरे सगळे साफ करून घेते वाटते आपल्या जोडून. धुरे काय राजू, ते धुरे साफ करायला जमल का आपल्याला? ते उदळे देऊन द्यायला लागत होते ना.
उदळे गिदळे कायले, पैसे घालवायला पडते का सगळ्याच्या? हाव ना, मी हाव ना तुझ्यासोबत, चाल ना, दोघं येऊ आपण करू.
ते जमले पाहिजे ना, पण तुम्ही आता कधी काम नाही केलेलं.
माई चिंता नको करू, मी करतो बरोबर काम तुझ्यासोबत. चाल चाल बरं, घे तू इळे घे आणि जरासं डब्बा बी घे सोबत. हा, मी येतो 10-15 मिनिटांनी, तुला आवाज द्यायला.
घेते वाटते आता हे पाला पाडून. काही जास्त दिवस टिकण्यासारखं वाटत नाही बाबा. पाहा लागेल दुसरं काम आता एखादं. बरं ठीक आहे, डबा झाला की येतो मी तुमच्या घराकडूनच डायरेक्ट.
बरं ये मग.
नाही ना बाबू, तसं नसते ना.
काय होते बाई, गेलं तर जमत नाही का?
काही करता का बे, लोक हसतील ना.
काय झालं हो? कायले हसतील लोक?
हे पाहा ना, काय म्हणते भानू, हे म्हणते गाठीची साडी घेऊन जातो म्हणते.
अबे लेका, आणखी साखरपुडा राहिला आणि तू लगे गाठीची साडी नेतो म्हणतं.
तुम्हालाच म्हटलं होतं बाबा, 9 तारीख मस्त चांगली आहे, 9 तारखेला करून टाकू म्हटलं होतं, तर तेव्हा नाही म्हणे तुम्ही.
अबे आता त्या दिवशी टिकले लागले, लगेच लगेच 2-4 दिवसात लगेच झाला असता का?
हो ना, जाऊ दे ना, आता पक्क झालेलं आहे ना आपल्या एरी. मग काय होते, मग गाठी साडी घेऊन जातो, जरसं गाट्या गिट्या घेऊन जातो.
आजकालचे पोरं लय उतावल्यासारखे करतात. ए भानू, जोपर्यंत साखरपुडा होत नाही तोपर्यंत पक्क नसते ठरत. एकदा साखरपुडा झाला की मग पक्क धरतेत. असं मग साखरपुडा नाही झाला, नुसतं टिकले लावले की जाता येत नसते भाऊ. पुढच्या आठवड्यात करून टाकू तुझा साखरपुडा, काही टेन्शन नको घेऊ.
हो, पुढच्या आठवड्यात मग का डबल होळी येते का? आता होळी निघून गेल्यावर येते का परत?
सांगू त्याला काय समजावून सांग बरं.
मी काय सांगू, माय काय ऐकून नाही राहिलं ते. दोघं बापलेकं काय तुमच्या मनानेच करता.
दोघे बापलेकं म्हणजे आता माय काय आलं त्याच्यात? आपल्या वेळेस होतं तरी का असं? गाठी साडी नेऊ दे, हे नेऊ दे, हा, 10-10 वेळा भेटू दे, असं होतं का आपल्या वेळेस? तुमच्या वेळेस ते एकमेकासोबत बोलायची कोंडी होती.
जाऊ दे आता, मागचं काय काढत बसू नका. ते सांगा काय सांगायचं ते.
बाबू, कसं आहे माहिती आहे का, आपले नाव खराब होत असते, त्या पोरीकडचं बी नाव खराब होते. म्हणून आणखी जायचं झालंच नाही काही, बरोबर जुळलं नाही, आणखी चालले लगे हे घेऊन.
काय बाबा, तुम्ही बी काही आता हे करता बा, एक एक लावता. हा, मस्त आता माझी भेट झाली नसती का तुम्हाला तरी? साखरपुडा लवकर करा करा करा, नाही केला तुम्ही.
लेकरं म्हणा हात जोडा बा याले. हा, आता काय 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 जसं काय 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 भेटणारच नाही का कधी बायकोले? किती उतावळेपणा करते, काय सांगावं याचं. लग्न झाल्यावर मग तिला पाहतच राहणार म्हणा, किती बोलायचं ते बोल ना. शांतारामले सांगा लागेल, याले सांग म्हणा लागेल समजावून.
काय लेका शिवलाल, झालं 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 म्हणून किती उशीर लावला बे? विडे आणले का नाही?
इडे आणले असतं तर तुम्ही गवत कापायला लावलं असतं ना, मी काय आणतो इडे? अरे बापरे, का राजू मोतीराम काका घरीच राहिले हो विसरून. मी काढले होते बरं तरी, पण विसरूनच गेलो. तुम्ही आवाज दिला त्या धामधूम धामधुमीत मला माहीतच नाही पडलं, तसंच आलो निघून घाई घाई.
मला माहित आहे तू किती हुशार आहे ते. जाऊ दे, काय हरकत नाही ना, जाऊ दे, राहिले असेल तर राहू दे. मी आणले विडे दोन, मला माहित होतं तू विसरशील म्हटलं, म्हणून मी दोन आणून ठेवले शिल्लकची इथं.
गवत कापायला लागलं पाहिजे म्हणून मी मुद्दाम घरी ठेवले होते ना इडे. आता यांनी दुसरे आणले म्हणते. आज हे पाला पाळल्याशिवाय सोडत नाही वाटते म्हणले. तुम्ही आणले का? बरं झालं, कापू मग चला.
हे बा आता हिरीजवळचा सगळा परिसर आपल्याला हे साफ करायचा आहे, आणि नंतर मग ती तिकडची धुरे साफ करू.
बरं ठीक आहे ना.
हो शिवलाल, काय लेका मी तिकडला पुरा धुरा लेका साफ करत आणला तरी तू हे झालंच नाही का आणखी?
काय राजू मोतीराम काका, मगाशीपासून कंबर सरकी नाही केली ना? काय किती काम होणार आहे आपल्याकडून?
अबे लेका, मी काम न करणारा माणूस लेका एवढा मोठा धुरा साफ केला, तू लेका अर्धा नाही झाला ना आणखी. घे पटापट, तेवढा पुरा कर, मग घराकडे जायचं आपल्याला.
सांगा आता, एवढा धुरा झाल्याशिवाय घराकडे नाही जायचं म्हणते. अर्धी रात्र इकडेच घालवतात का? हे पाला पाळणं लावला बा यांनी. हे काम नको बा आपल्याला. मला तर वाटे सोडून द्यायला परवडलं मी. हे काम नाही लावतेत बा, मी पाहतो बा दुसरं काम. का राजू मोतीराम काका, आतापर्यंत किती गोड बोलत जा माझ्यासोबत तुम्ही. आता लगेच तुम्ही राजू याच्यावर आले राजू एकदम.
गोड म्हणजे मग काम केलं नाही पाहिजे का? तू मजूरी घेतो ना, मजूरी केली तेवढं काम का नाही करायला पाहिजे का? तूच तर म्हणता आपण कोणाचे फुकट पैसे घेत नाही बा, आपण काम करतो बा म्हणून.
नाही ना राजू, पण हे किती काम झालं? असं काम असलं तर मला तर राजू दुसरं काम पाहावं लागलं बा.
हो, दुसरं काम पाहायचं तेव्हा पाहिजो, पण जोपर्यंत आता या कामावर आहे तोपर्यंत हे काम आता ते पैसे तो अंगावर घेतलेले आहे तेवढे फेडून दे ना, तोपर्यंत काम करावंच लागेल भाऊ. चाल ये आता, ये आपण रोज काम करायला लागेल माझ्यासोबत.
काही खरं नाही. एवढे दिवस आराम केलेला आहे, हे सगळं आता काढून घेते आता माझ्याकडून. आता काय करणार, अंगावर पैसे आहे तेवढे फिटेपर्यंत तर राहावं लागलंच. बरं, मी काय म्हणतो काका, आजच्या दिवस जरा लवकर जाऊ आपण घरी. उद्यापासून एक मी लवकर येईन आणि उशीरपर्यंत थांबत जाईन वाटलं शेपरी. आजच्या दिवस चला बा, माझ्या अंग लय दुखू राहिलं.
मजा केली ना आता एवढे दिवस, आता अंग दुखू राहिलं असेल याचं. आता आज तर कामाला लागला म्हणा. थांब ना तू, हे पाहतो ना मी. बरं ठीक आहे, चला आजच्या दिवस आता घरी लवकर. उद्यापासून भाऊ आपल्या बरोबर टाइम टू टाइम यायला लागेल ना, संध्याकाळपर्यंत हे पुरेपूर काम झालं पाहिजे.
बरं, काय हरकत नाही ना, चला.
चला बा मंडळी, असं आहे आता, कसं आहे माहिती आहे का, आतापर्यंत आम्ही लय चुकीचं वागलेलो आहो. आता त्याची भरपाई तर करावंच लागणार आहे ना. आता हे शेतीचा कारभार घेतला आता आम्ही हातात. आता वर इमानदारीने बरोबर काम करायचं, शेती पिकवायची आणि आपलं वरली गिल्ली मटका इतका काही न खेळता आपलं मस्त राहायचं मजेत.
आमच्या उत्तम दादांनी जे सगळ्यांना मदत करून, सगळ्याशी आपुलकीनं राहून जे नाव कमावलं, ते नाव आता आम्हाला पुढं चालवायचं आहे. त्यामुळे मी आता इमानदारीनं जगून सगळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करेन असं मला वाटते. आणि त्या कार्यासाठी भगवंताचा आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला हवा आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने आता पुढचे दिवस आनंदात जावो अशीच इच्छा करतो आणि हा व्हिडिओ इथेच संपवतो. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे साहिल बोबडे, प्रकाश बुंदाळे, अमोल आडोडे, त्याचबरोबर मीरा खिराडे या सर्वांचे मनापासून आभार. चला, भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.